ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये केलेल्या अभ्यासपूर्ण भाषणांसाठी त्यांना ह्या पुरस्काराची घोषणा झाली असल्याचं सांगण्यात आलं आहे. श्री नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याने ठाणे शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. संसद रत्न पुरस्काराचे संस्थापक प्राईम पॉईंट श्रीनिवासन आणि संसद रत्न पुरस्कार समितीच्या अध्यक्षा प्रियदर्शनी राहुल यांनी पुरस्कारांची घोषणा नवी दिल्ली येथे केली. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार 2010मध्ये प्राईम पॉईंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेझेन्स यांनी संसद रत्न पुरस्कारांची स्थापना केली. मे 2010मध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार सोहळ्याचं उद्घाटन डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी केलं होतं. उल्लेखनीय म्हणजे हंसराज आहेर हे या पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता होते. 2024पर्यंत 14 पुरस्कार समारंभांमध्ये 125 जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. यंदा हा पुरस्कार ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री नरेश म्हस्के, स्मिता वाघ, ॲडव्होकेट वर्षा गायकवाड, मेधा कुलकर्णी, अरविंद सावंत यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज ठाणे शहरामध्ये जनसंवाद हा उपक्रम राबवला. ठाणे महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये आज जनसंवादचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणेकर नागरिकांच्या विविध विषयांवरच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि या तक्रारींचा निपटारा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेच्या वतीने जनसंवाद हा उपक्रम राबवण्यात येतो. या माध्यमातून नागरिकांची विविध प्रकारची कामं आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. याच धर्तीवर सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून देखील आम्हालाही अशा प्रकारचा उपक्रम राबवण्यासाठी परवानगी मिळावी या दृष्टिकोनातून पाठपुरावा सुरू होता. अखेर आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा हा जनसंवाद उपक्रम सुरू झाला आहे. पहिल्या दिवशी ठाणेकर नागरिकांनी चांगला प्रतिसाद या जनसंवाद या उपक्रमाला दिल्याचं निदर्शनास आलं.
असं आहे की लोकांची निवेदनं येत आहेत, तुम्ही बघताय गर्दी आहे आणि त्रस्त आहेत लोक.
मनमानी कारभाराला त्रस्त आहेत. आता ह्या बाजूला आकाबाई बसले आहेत. ह्या गेल्या 60 वर्ष एका जागेवरती राहत आहेत. 60 वर्ष. या दलित समाजाच्या आहेत, मागासवर्गीय आहेत. त्यांना हाताला धरून त्यांच्यावरती हल्ला करून त्यांना फुटपाथवर आणून सोडलं आहे. आता मला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी बी बोलवलेलं, ती जागा त्यांची आहे, त्यांची घर आकारणी देखील केलेली आहे. हा निकाल आहे, हा महानगरपालिकेच्या सहीचा निकाल आहे. पोलीस त्यांची बाजूही ऐकून घ्यायला तयार नाही. म्हणजे पोलिसांच्या मदतीने जर अशी घरं खाली करण्याची आणि जागा ताब्यात घेण्याची जर कामं होणार असतील तर लोकांनी जायचं कोणाकडे? म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था राखणारी यंत्रणा जर कायदा आणि सुव्यवस्था मोडण्यासाठी मदत करत असेल तर लोकांनी काय करायचं? आणि हा प्रकार अतिशय मोक्याची जागा ही आहे, या बाईंची जागा. तुम्ही वाटल्यास पत्रकारांना माझं विनंती आहे की त्यांच्याबरोबर जा. कागदपत्र त्यांची आहेत, घर त्यांचं आहे, घर तिथे राहतात. एक दलित समाजाच्या स्त्रीवरती हल्ला होतो, पोलीस नोंद घेत नाहीत. ही क्लिअर कट केस आहे ॲट्रॉसिटीची. आणि कायदा हातात घेणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी दाखल होते आणि कायद्याची बूज न राखणाऱ्यांवर पण ॲट्रॉसिटी दाखल होते. म्हणजे जे पोलीस यांना सहकार्य करत नाहीत त्यांच्यावरही ॲट्रॉसिटी दाखल होते. माझी गृहमंत्र्यांना विनंती आहे की अशा म्हाताऱ्या कोताऱ्या बायकांवर जर आपल्या राज्यामध्ये हल्ले होणार असतील तर पुरोगामी महाराष्ट्र, शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठे आहे तो महाराष्ट्र? हा शोधावा लागेल आता. आणि हे प्रकार ठाण्यामध्ये वाढीला लागले जमीन बळकावण्याचे. येऊरमध्ये आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, काही कारवाई नाही. म्हणजे असं जर होणार असेल आणि पोलीस शांतपणाने बसून जर फक्त डोळ्यावरती गॉगल लावून फिरणार असतील, गॉगलमधनं दिसतं पण ह्यांच्या गॉगलमधनं ह्यांना काय दिसतं ते आम्हाला कळत नाही आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा.
पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Yeoor परिसरामध्ये सुरू असलेल्या डीजे पार्ट्या, अनधिकृत हॉटेल, रिसॉर्ट, टर्फ याच्या विरोधात आज काँग्रेस पक्षाचे नेते विक्रांत चव्हाण यांनी आघाडी उघडली. आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह त्यांनी येऊर परिसरामध्ये धडक दिली. येऊर परिसरामध्ये रात्रभर गोंगाट सुरू असतो. या ठिकाणी अनेक ठिकाणी टर्फ सुरू आहेत, त्यामुळे मोठमोठ्या प्रकाशामध्ये या ठिकाणच्या प्राण्यांना मोठा त्रास होत असल्याचं यावेळेस त्यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितलं. या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात बंगले बांधले कसे जातात, त्यांना पाणीपुरवठा कसा केला जातो याकडे देखील त्यांनी लक्ष वेधलं. काही दिवसांपूर्वी येऊर परिसरामध्ये गेलेल्या एका 25 वर्षीय तरुणीला जबरदस्तीने मद्य पाजून तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याच्या घटनेमुळे संताप व्यक्त होत आहे. याचा निषेध करत येऊर के सम्मान में काँग्रेस मैदान में या शीर्षकाखाली हे आंदोलन आज करण्यात आलं. यावेळेस काँग्रेसचे प्रवक्ते श्री राहुल पिंगळे, उमेश कांबळे, महेंद्र म्हात्रे, रवींद्र कोळी, निशिकांत कोळी, संगीता कोटाल, आशा सुतार, शिरीष घरत, आशिष गिरी, विनीत तिवारी यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
5 स्टार हॉटेल चालू होतं. या येऊरमध्ये असंख्य शेकडो बंगले, शेकडो क्लब्स, शेकडो मटक्याचे धंदे, शेकडो दारूचे धंदे, शेकडो लॉन्स, याच्यामध्ये सगळे हे निर्माण झालेले आहेत वैयक्तिक बंगले. हे बंगले 90% भाड्याने दिले जातात. राजरोसपणे इथे रेव पार्ट्या चालतात आणि मग पोरं पोरी यांच्यामुळे मग ही भानगडी होऊन रेप होतात. आमचा मुद्दा हाच आहे की येऊर जर वन्यजीवन प्रोटेक्शन ऍक्ट खाली येतं तर येऊरमध्ये एवढी बांधकामं कशी काय होऊ दिली महानगरपालिकेने, वन खात्याने आणि पर्यावरण विभागाने? राज्यघटनेतील तरतुदीनुसार, देशाच्या घटनेतील तरतुदीनुसार 48 कलम, 51 कलम असेल, 1972 वाईल्ड प्रोटेक्शन ऍक्ट असेल, याच्यामध्ये क्लिअर कट लिहिलं इथल्या इथे ह्युमन ऍक्टिव्हिटीज अलाउड नाही. ह्या नॅशनल पार्क्समध्ये जेवढ्या आहेत त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट अलाउड नाही. मग यामध्ये मग ही जी रेती बितीची ज्या गाड्या येतात, ही डेव्हलपमेंट झाली, ह्याला जबाबदार कोण? ह्याला राज्य शासन जबाबदार आहे, इथले स्थानिक वन खात्यावाले जबाबदार आहेत, महानगरपालिका जबाबदार आहे, पोलीस जबाबदार आहेत. ही सगळी मंडळी आणि हा संपूर्ण आता या घनकचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. मला सांगा, इथला घनकचरा उचलला कसा जातो? इथे पाणी जर महापालिका देत नाही तर पाणी कुठून येतो? एकीकडे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेन्युइन टॅक्स पेयर्सना टॅक्स भरावा लागतो, करोडो अब्जूचा टॅक्स भरावा लागतो आणि इथे सुविधा, इथे बघा रस्ते बिस्ते सगळ्यांना करून दिलेले आहेत, पाणी दिलेलं आहे, लाईट दिलेलं आहे, MSCB वाले पण लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. सगळ्या लोकांचे बंगले आहेत, अधिकारी असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, कलेक्टर, माजी कलेक्टर असतील, माजी पोलीस अधिकारी असतील, सगळे राजकीय नेते असतील, आमदार, मंत्री, माजी महापौर, सगळ्यांचे बंगले आहेत माझे सोडून. तर आमची काँग्रेसची आग्रही मागणी आहे, हे येऊर बंद झालं पाहिजे. आम्ही भरपूर पत्रव्यवहार केलेला, नाही तर आम्ही PIL करणार आहोत जून महिन्यात, जनहित याचिका. पोलीस कमिशनर पार्टी, वन खात्याचे मिनिस्टर पार्टी, पर्यावरण एन्व्हायरमेंट मिनिस्ट्री पार्टी, महापालिका पार्टी, या सगळ्यांना आम्ही पार्टी करून हे सगळे बंगले अधिकृत असतील किंवा अनधिकृत, इथे एंट्रीज बंद करा, ते बंगले तसे चढून जाऊ दे आणि या सगळ्या जमिनी आणि सगळे बंगले, ही सगळी बांधकामं सरकार जमा करा.
काश्मीरमधील पहलगामच्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांची नशा उतरवून भारतीय सैन्याने भीम पराक्रम करून दाखवला. या युद्धात भारतीय सैन्याचा मोठा वाटा असल्याने सैनिकांचं मनोबल उंचवण्यासाठी रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने ठाणे शहरामध्ये तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात आली. त्यावेळेस हिंदुस्थान जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणांनी संपूर्ण ठाणे शहर अक्षरशः दुमदुमून गेलं. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह शेकडो देशभक्त शिवसैनिक बाईक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. गेल्या आठवड्यात भारताच्या वीर जवानांनी दहशतवाद्यांना चांगला धडा शिकवला. या पराक्रमाचं देशभर कौतुक होत असताना ठाणे शहरामध्ये देखील अशा प्रकारे तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तिस्थळापासून या रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर ठाणे शहरातील Bhandarali, CIDCO bus stop, Ashtavinayak Chowk, Daulatnagar, golden dies नाका, राममारुती रस्ता, गोखले रोड, नौपाडा, हरिनिवास, पाचपाखाडी, चंदनवाडी अशा परिसरातनं ही रॅली काढण्यात आली होती.
मला वाटतं पाकिस्तान सरकार, आज तुम्ही बघितलं पाकिस्तानची अवस्था काय झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल तिकडे खाण्याचे वांदे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये अशा बलाढ्य अशा हिंदुस्थानावरती गेले कित्येक वर्षापासून त्यांचा चोरी छुपे त्या ठिकाणी हे करतायत, अतिरेकी त्या ठिकाणी करतायत आणि त्याला चोख उत्तर आपल्या तिन्ही सैन्य दलाने केलेले आहेत. आर्मीचे जवान असतील, आर्मी चीफ असतील, त्याचबरोबर नेव्ही चीफ असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी एअर आर्मीचे जवान असतील, अशा पद्धतीने या तिन्ही दलाच्या जवानांनी त्या ठिकाणी चोख उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्या जवानांचं मनोबल हे करण्यासाठी या ठिकाणी आम्ही ही रॅली आपण काढतोय.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.